आजच्या भागात आपण पाहणार आहोत आता बीना आणि त्यासोबत श्रीनिवास हे दोघंही जण बोलत असतात. बीनाला खरं तर आता खूप जास्त वाईट वाटत असतं, कारण जानूच्या बाबतीत जे काही झालेलं आहे ते एकदमच बेकार झालेलं असतं आणि त्याबद्दल ती श्रीनिवास यांच्यासोबत बोलत असते. पण त्याच वेळेला आता श्रीनिवासांना ती हे सुद्धा म्हणत असते की मला असं वाटतं की जयंतच्या घरात काहीतरी निगेटिव्हिटी आहे, तिला आता थोडा संशय येत असतो आणि त्याबद्दल ती व्यक्तही होत असते. पण दुसरीकडे मात्र आता जयंतराव खरंच खूप चांगले आहेत, कारण जानूचीही ते किती चांगल्या पद्धतीने काळजी घेतात. पण मला तुझ्यासारखं जे काही वाटतंय तसं नाही वाटत आहे, आपण जे काही आहे ते बघूया नेमकं काय आहे ते, असं बोलून ते बाजू सावरून घेत असतात. दुसरीकडे जयंत तो जो आहे तो आता विचार करत असतो की डॉक्टरांनी सांगितलं आहे की जानूला बाहेर घेऊन जायचं, पण जानू आपल्यासोबत बाहेर येणार नाही, जानूचं काहीतरी बिनसलं आहे हे मात्र खरं आहे, पण नेमकं काय झालं असेल जानूला हा विचार त्याच्या डोक्यामध्ये येत असतो आणि त्यामुळेच ना आता त्याला समजत नसतं की काय करावं. मग तो विचार करतो की जर जानूच्या घरच्यांनी जानूला सांगितलं तर जानू नक्कीच या सगळ्यासाठी तयार होईल. मग काय आपण जानूच्या घरच्यांनाच म्हणजे लक्ष्मी काकूंना सांगायचं का, तर जानू माझ्यासोबत बाहेर यायला तयार होईल, असंच काहीसं आता मला करावं लागेल असा विचार ना आता तो करू लागतो. मग काय या सगळ्या गोष्टींचा जेव्हा तो आता विचार करतो तेव्हा त्याला डॉक्टरांचं बोलणं आठवतं की डॉक्टरांनी आपल्याला कशा पद्धतीने काळजी घ्यायला सांगितली आहे आणि त्यामुळेच मात्र तो आता म्हणतो की चालेल, आता या सगळ्याबद्दल मी जर बाबांशी बोललो तर बाबा नक्कीच जानूला समजवतील आणि ते सुद्धा जानूला जेव्हा समजवतील तेव्हा जानू माझ्यासोबत तिकडे यायला तयार होईल. मग काय तो आता श्रीनिवास यांना कॉल करायचा प्रयत्न करत असतो, का तर जानूला बाहेर घेऊन जायचं आहे आणि त्यासाठी श्रीनिवास जानूला समजवतील असं त्याला वाटत असतं. दुसरीकडे लक्ष्मी वाटेने जात असते. रस्त्यावरून जात असताना तिच्या मनात एक ना अनेक विचार येत असतात. आता तिलाही कळत नसतं की काय करू, काय चाललं आहे हे तिला आता समजत नसतं. सारखे बिचारे ते जानूचे विचार आठवू लागतात, म्हणजेच जानूचं कसं बाळ आता या जगात राहिलेलं नाही. त्यासोबत तिला हे देखील आठवतं की आपण जेव्हा चोरोटी भरली होती तेव्हा त्या चोरोटीच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा केवढा मोठा गोंधळ झालेला होता आणि त्यावेळेला सुद्धा तो नारळ नासका निघाला होता. त्यावेळेला सुद्धा सगळ्यांना प्रश्न पडला होता की असं का झालं. पण त्याच वेळेला आता या सगळ्या गोष्टी जेव्हा आठवू लागतात ना तेव्हा मात्र समोरून आता ती पडणार असते, पण तेवढ्यातच आता गुरुजी तिथे आलेले असतात आणि जेव्हा गुरुजी तिथे येतात ना तेव्हा मात्र ती बाजू सावरून घेऊ लागतात. गुरुजी जे आहे ते म्हणत असतात की काय झालं आहे लक्ष्मी, कुठे लक्ष आहे तुझं, आता धडपडून पडणार होतीस ना. तर लक्ष्मी म्हणते की हो गुरुजी, मी पडणार होते खरंच ना, स्वामीजी मला सांगा ना, मी ना खूप टेन्शनमध्ये आहे, आता मी माझ्या एका मुलीच्या घरूनच येते. जानूच्या आयुष्यात खूप मोठं वादळ आलं आहे, ती प्रेग्नेंट होती पण तिचं बाळ तिला गमवावं लागलं, असं का?
त्याच वेळेला स्वामी जे आहेत ते आता भाकीत करत सांगत असतात की प्रत्येकाला असं वाटतं की सगळ्यांचं आयुष्य हे सुरळीत चालू आहे, पण प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही गडबड गोंधळ हे सुरूच असतं, पण आपल्याला ते कळत नाही. तुम्ही जरी तिचं लग्न अशा पद्धतीत लावलेलं आहे तरीसुद्धा तुम्ही तिच्या त्या सगळ्या गोष्टीचा विचार केला आहे का की तिला किती त्रास होत असेल, ती काय यातना भोगत असेल. तिने जरी लग्न केलेलं असलं तरी तिला सुख नाही आहे असं देखील आता गुरुजी सांगू लागतात. आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी जेव्हा गुरुजी सांगतात ना तेव्हा मात्र आता लक्ष्मीला खूप मोठा धक्का बसतो. गुरुजींनी आता भाकीत करून तर सांगितलेलं असतं, पण आता या सगळ्याचा विचार ना बिचारी लक्ष्मी करत असते आणि ती म्हणत असते की नेमकं काय आहे, म्हणजे मी माझ्या मुलींचं लग्न लावून दिलंय पण त्यांच्या संसारात नेमकं काय चाललंय याकडे खरंच मी लक्ष देत नाही आहे का, दुर्लक्ष करते का, माझ्या भावनाचा संसार तरी नीट चालू असेल ना, असा विचार देखील आता कुठेतरी आता लक्ष्मीच्या मनात येत असतो. आणि लक्ष्मी चालत असताना तिच्या डोक्यात हेच विचार सुरू असतात, पण तिला आता कळतही नसतं की काय करू. दुसरीकडे अधिराज हा विचार करतो की जे काही ठरवलं आहे ते एकदम बरोबर आहे, कारण त्याने त्याच्या भावाच्या चांगल्याचाच विचार केला आहे. त्यालाही असं वाटतं की सिद्धू जर इथे गुंतत राहिला तर त्याचा परिणाम त्याच्या संसारावर होऊ शकतो, कारण तो संसाराकडे लक्ष देत नाहीये. जर ती दोघंही जण बाहेर जातील तर दोघंही जण एकमेकांसाठी वेळ घालवतील. पण या सगळ्या गोष्टीचा ना निलांबरीला राग येत असतो. निलांबरी खूप जास्त संतापलेली असते आणि निलांबरी आता अधिराजला म्हणत असते की तुम्हाला काही लाज लज्जा वाटते का, तुमचा भाऊ हनीमूनला निघालाय आणि तुम्ही त्याला प्रोत्साहन देताय, आपल्याबद्दल कधी विचार केला आहेत का तुम्ही, असं बोलून ती भडकत असते. पण त्यावेळेला अधिराज निलांबरीला समजावतो आणि म्हणतो की अगं त्यांचं आताच नुकतं लग्न झालेलं आहे आणि मग त्यांना बाहेर जाणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे आणि मी बघतोय ना काही ना काही वरचेवर घडतच असतं, त्यांना स्वतःचा असा क्वालिटी टाईम मिळालेलाच नाही आहे. म्हणूनच मला असं वाटतं की त्या दोघांनीही जरा बाहेर जावं, एकांत वेळ एकमेकांसोबत घालावा असंच मला वाटतंय. आणि उलट बाबाही या सगळ्यासाठी तयार झालेत, ही गोष्ट चांगली आहे. दुसरीकडे आता पाहायला मिळतं की श्रीनिवास आणि त्याचसोबत आता इथे सिद्धू जे आहेत ते बोलत असतात आणि खरं तर आता सिद्धू जो आहे ना तो खूप जास्त विचार करत असतो. तो आता श्रीनिवास यांना भेटायला आलेला असतो. त्याला खरं तर भावनासोबत बाहेर कसं जायचं हा मोठा प्रश्न पडलेला असतो, म्हणूनच तो खरं तर श्रीनिवास यांना विचारायला आलेला असतो. त्याला असं वाटत असतं की जानूचे असं झालंय, मग आता भावनाला कसं तयार करायचं, आणि म्हणूनच तो थोडा असा वेड्यावाकड्यासारखा विचार करत असतो. पण नाही, नंतर त्याच्या लक्षात येतं की नको, आपण याबद्दल श्रीनिवास म्हणजेच बाबा यांच्याशी बोलूया. तर बाबा देखील म्हणतात की उलट चांगला निर्णय आहे ना, तुम्ही कशाला या सगळ्याकडे लक्ष देताय. मला असं वाटतं की प्रत्येकाचा संसार असतो आणि प्रत्येकाने आपल्या संसारामध्ये एकदम मिसळून राहावं लागतं आणि तसंही तुझ्या घरातले तुझ्या चांगल्याचाच विचार करतायत, काही वाईटाचा विचार करत नाहीयेत. आणि मग मी तर सांगतोय ना तुला, तू एकदम बिनधास्तमध्ये जा, काही काळजी करू नकोस. आणि उलट आहे ना तुला सांगू का, जयंतही जानूला घेऊन बाहेरगावी फिरायला जाणारच आहे. तेवढ्यातच आता लक्ष्मीही आलेली असते आणि लक्ष्मी बोलते की कसली चर्चा चालू आहे? तर सिद्धू म्हणतो लक्ष्मीला की आई काय आहे ना, आमच्या घरातले आम्हा दोघांना बाहेर पाठवतायत, भावना तर ठीक आहे ना? हा मोठा प्रश्न खरं तर आता लक्ष्मीला पडलेला असतो, कारण आता तिला जसं की गुरुजींनी सांगितलेलं असतं तेव्हापासनं आता तिला तिच्या मुलींची खूप जास्त काळजी लागून राहिलेली असते आणि तोच विचार तिच्या मनामध्ये सारखा फिरत असतो. पण त्यावेळेला मात्र आता भावना ठीक आहे, पण आमच्या घरचे ना आम्हाला बाहेर फिरायला पाठवतायत, पण आता या परिस्थितीत कसं जायचं, तुम्हालाही मी बघतोय तुम्ही खूप टेन्शनमध्ये आहात, म्हणून मी विचार केला की नको, आपण या सगळ्या परिस्थितीत कुठेही बाहेर जायला नको, म्हणूनच मी तुम्हाला विचारायला आलो की काय करायचं आहे. त्याच वेळेला मात्र श्रीनिवास सांगतात की बघ, जयंत आणि जानू तसंही फॉरेनला जाणार आहेत, कारण डॉक्टरांनीही सांगितलं आहे त्यांना की तुम्हाला बाहेर जायची गरज आहे, मग ते दोघंही जण बाहेरही फिरायला जाणार आहेत, मग तुम्ही तरी इथे का थांबताय, तुझ्या घरातले काहीतरी चांगला विचार करतायत ना, मग मला असं वाटतं सिद्धू तू नको काळजी करू या सगळ्याची, तूही बाहेर जा आणि मस्त फिरून ये. आणि त्याचसोबत आता सिद्धू जो आहे तो बोलत असतो की मी बाहेर जायला तयार आहे, पण माझी एक अट आहे, जर तुम्हीही माझ्यासोबत आलात ना तर मला बरं वाटेल, म्हणजे माझ्यासोबत तुम्हीही चला, मग आपण एकत्र मस्तपैकी सगळीजणं फिरून येऊया, मग तर झालं ना, असं देखील आता सिद्धू जो आहे तो बोलत असतो. पण श्रीनिवास लक्ष्मी यासाठी तयार होत नसतात, पण सिद्धू त्यांना फोर्स करतो आणि सिद्धू त्यांना सांगतो की प्लीज ना, प्लीज ना, चला ना, आपण मस्तपैकी फिरून येऊया. पण या सगळ्यासाठी लक्ष्मी तयार होत नसते. लक्ष्मी म्हणत असते की नको रे, खरंच खूप घरात कामं आहेत आणि या सगळ्या गोष्टी नाही जमणार, नकोच, असं बोलून ती टाळाटाळ करत असते. पण त्यावेळेला ना आता मात्र सिद्धू त्यांना फोर्स करतो आणि म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, सगळं काही बुकिंग वगैरे मी करतो, पण चला ना, थांबा मी आजीला विचारतो. हां, आणि आजीला जाऊन सुद्धा आता सिद्धू मुद्दाहून विचारू लागतो. आजीला म्हणतो की तुमच्या सुनबाईंना मी बाहेर फिरायला नेलं तर चालेल का? पण आजी ना काहीच बोलत नसतात, बिचाऱ्या आजी कोमात असतात, पण तरीसुद्धा आता तो आजींना विचारायचं कार्य करत असतो. पण दुसरीकडे वीणासुद्धा ना आता लक्ष्मीला फोर्स करत म्हणत असते की आई जा ना, एवढं सिद्धू तुम्हाला सांगतोय, घराची काळजी करू नका, मी आहे ना, मी घर व्यवस्थितपणे सांभाळून घेईन, एवढा तर विश्वास आहे ना तुमचा माझ्यावर, असं बोलून ती आता लक्ष्मीला या सगळ्यासाठी तयार करत असते. मग काय, लक्ष्मीसुद्धा आता या सगळ्यासाठी तयार व्हायला थोडी बाज करत असते, पण काय फोर्स तर केला जात असतो. मग आता कशीबशी ती या सगळ्याला तयार होते. मग सिद्धूही खुश होतो, कारण सिद्धूला माहिती असतं की लक्ष्मी आणि श्रीनिवास आले तर नक्कीच भावनाही आपल्यासोबत येईल, म्हणूनच त्याने श्रीनिवास आणि लक्ष्मीला तयार केलेलं असतं. तर दुसरीकडे आता पाहायला मिळतं की संपतराव हे आपल्या रूममध्ये असतात, तेवढ्यातच अधिराज त्यांच्याकडे गेलेला असतो. अधिराजला थोडा संशय येत असतो म्हणूनच तो संशय जो आहे तो त्याला येत असल्यामुळे आता ते विचार करत असतात की नेमकं काय आहे. आणि त्यामुळेच आता अधिराज त्यांना विचारायला गेलेला असतो की जरा मला सांगाल का तुमच्या डोक्यामध्ये काय सुरू आहे, म्हणजे तुम्ही भावना आणि सिद्धूला बाहेर पाठवताय, म्हणजे याचा अर्थ मी असं समजतोय की तुम्ही भावनाला हळूहळू का होईना ॲक्सेप्ट करताय, पण या सगळ्या गोष्टी कशा आहेत, काय आहेत, मला जरा सांगाल का, म्हणजे कोणत्या गोष्टीपासून तुम्ही मुद्दामून त्यांना लांब करताय आणि बाहेर पाठवताय असं काही आहे का, असं देखील अधिराज विचारत असतो. कारण अधिराजला संशय येत असतो, कारण भावनाचा नेहमी रागराग करणारे आज संपतराव कसे काय भावना आणि सिद्धूला बाहेर पाठवायला तयार झालेत हा विचार देखील अधिराजच्या डोक्यात येत असतो. म्हणून अधिराजने आता डायरेक्टली विचारून टाकलेलं असतं. मग काय, आता अधिराजला संपतराव घडलेली हकीकत सांगतात आणि मी खरं तर या केसपासून सिद्धूला लांब ठेवण्यासाठीच हे सगळं करतोय, कारण सिद्धू या केसमध्ये पुरता अडकलेला आहे. एकदा मी आणि सिद्धू गाडीने चाललेलो होतो आणि त्यावेळेला खूप मोठा भीषण अपघात झाला होता आणि त्या अपघातातच भावनाचा नवरा हा मृत्युमुखी पावला आहे आणि त्याचसोबत त्याची आईसुद्धा, आणि हे सगळं ना त्या सिद्धूमुळे झालेलं आहे. आणि जर हा प्रसंग पुढे आला ना तर हा खूप मोठा धोका होऊ शकतो, सिद्धू कायमचा आतमध्ये अडकू शकतो. ही गोष्ट देखील आता संपतराव सांगू लागतात आणि हे सगळं ऐकल्यानंतर खूप मोठा धक्का जो काही आहे तो अधिराजला बसतो. अधिराजला ते हे देखील सांगतात की तोंड कुठेही उघडायचं नाही, आता मी तुला सांगितले त्याबद्दल. दुसरीकडे आता पाहायला मिळतं सिद्धू हा भावनाशी बोलायला आलेला असतो आणि भावनाला तो म्हणत असतो की मला तुमच्याशी बोलायचं आहे, घरातले आपल्या सगळीच जणं आपल्याला बाहेर पाठवायचा विचार करतायत, बाहेर म्हणजे नेमका कुठे हा प्रश्न तर आता भावनाला पडलेला असतो आणि भावना याबद्दल सिद्धूला विचारते सुद्धा. मग काय, सिद्धू तिला सांगतो की घरातल्या सगळ्यांना असं वाटतं की आपण लांब कुठेतरी बाहेर जावं, खरं तर त्याला हनीमूनला जायचं आहे हे बोलायलाच खूप कसं तरी वाटत असतं आणि म्हणूनच तो टाळत असतो, पण नंतर त्याला नाईलाज असतो हे सगळं बोलावंच लागतं. आणि त्यावेळेला आता भावना तर चकित होते आणि ती त्याला विचारते सुद्धा, काय तुम्ही काय बोलताय, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? त्यावर सिद्धू म्हणतो की काय करणार, पण घरातल्या सगळ्यांनीच फोर्स केला आहे आपल्या सगळ्यांनाच बाहेर जाण्यासाठी, मग आपण दोघंही जण जाऊया, मग बाकींच्याच काय, हा विचार तिच्या मनात येत असतो. पण सिद्धूने ना सगळ्यावर सोल्युशन काढलेले असतात, म्हणजेच जानूचं हे असं झालेलं आहे तर मग तो सांगतो की स्वतः जयंत जानूला घेऊन बाहेर जातोय फॉरेन ट्रिपसाठी, म्हणजे जानूला बरं वाटेल, डॉक्टरांनी सुद्धा सल्ला दिला आहे, हे मला बाबांकडनं कळलंय. पण मग आईबाबाही टेन्शनमध्ये आहेत ना, असं देखील भावना आता सिद्धूला बोलू लागते. त्यावर सिद्धू म्हणतो की नाही, मी खरं तर ना आईबाबांशी सुद्धा बोललेलो आहे, आईबाबांना सुद्धा आपण सोबत आपल्या घेऊन चाललेलो आहोत. मग आजीचं काय? आजीचं ना मी प्रश्न मिटवला आहे, म्हणजे आजीला ना मी चौकशी करायला सांगितली आहे आणि वीणा वहिनींना एकदम व्यवस्थित आजीची काळजी घेणार आहे. मग आता तुम्ही तर माझ्या सगळ्या प्रॉब्लेम्सवर सोल्युशनसुद्धा काढून तयार आहात, मग आता काय विचारत आहात? म्हणजे तुम्ही एखादी व्यक्ती इतकी आपल्यासाठी करते तर आता आपण नाही कसं म्हणणार ना, मी तुमच्यासोबत बाहेर यायला तयार आहे असं आता भावना बोलते. मग काय, सिद्धूला तर स्वतःच्या कानावर सुद्धा विश्वास बसत नसतो की भावना आपल्यासोबत बाहेर यायला तयार होत आहे या गोष्टीवर. तो म्हणतो की काय, खरंच तुम्ही माझ्यासोबत बाहेर यायला तयार आहात? मग भावना लाजते आणि भावना म्हणते की हो, मी तुमच्यासोबत बाहेर यायला तयार आहे, कारण तुम्ही इतक्या छान पद्धतीने माझ्या घरच्यांना मला समजून घेता, मग तुम्हाला मी समजून घेणार नाही का? मी येते तुमच्यासोबत बाहेर, आपण जाणार आहोत असं देखील ती बोलून आता त्याला समजावू लागते. मग काय, या सगळ्या गोष्टी जेव्हा त्या समजावल्या जातात ना तेव्हा मात्र आता खूपच जास्त आनंद जो काही आहे तो आता झालेला असतो भावनाला. भावना म्हणत असते की या ट्रिपमुळे का होईना आपलं सगळ्या घरच्यांचं वागणं जे आहे आपल्या सगळ्यांच्या नात्यामध्ये थोडाफार का होईना बदल हा यायलाच हवा असा देखील आता तिनं विचार केलेला असतो आणि तिलासुद्धा आता सिद्धूसोबत बाहेर जाण्यात आनंद झालेला असतो. तर इकडे मात्र आता हीच गोष्ट ना आरती आणि व्यंकीला सुद्धा कळलेली असते की आता सगळीजणं बाहेर जाणार आहेत आणि त्यामुळे ना ती आता विचार करत असते आणि ती सुद्धा व्यंकीला बोलत असते की आई बाबा कसं मस्त बाहेर फिरायला जात आहेत ना, सगळेजणं फिरायला जात आहेत, मला काय वाटतं आपणही ना मस्त फिरायला जाऊया आणि सोबत आहे ना आईला घेऊन जाऊया. आई आता मागेच राहते, आईच्या छातीत अचानक दुखायला सुरुवात होतं. आरती आणि व्यंकी हे दोघंही जण बोलत बोलत आता पुढे सरकत असतात, त्यांचं लक्षही नसतं कारण आरती ना आता खूप पुढचा पुढचा विचार करत असते आणि ती म्हणत असते की मला ना अशा छान अशा फुलांच्या ठिकाणी जायचं, म्हणजे जिथे खूप जास्त फुलं असतील आणि ती फुलं ना आपली इथली फुलं ना काढून काढून ना मला खूप जास्त कंटाळा आला आहे, पण तिथे मला ओरिजिनल फुलं अशी समोरून बघायची आहेत असा देखील विचार ती करत असते आणि याबद्दल व्यंकीशी बोलत असते. आणि जेव्हा ती याबद्दल व्यंकीशी बोलते ना तेव्हा व्यंकी आणि त्यासोबत आरती हे दोघंही जण मस्तपैकी त्या विचारांमध्ये रंगलेले असतात की आपण कुठे जायचं काय जायचं. पण त्याच वेळेला आता त्यांच्या लक्षात येतं की त्यांच्यासोबत ना तर त्यांची आईही नाही आहे रस्त्यावरनं जात असताना. तर ती लगेच मागे वळून पाहते आणि म्हणते आई तुला चालेल ना, तू येशील ना आमच्यासोबत, असं बोलूनच ती आता तिला बघत असते पण तिला आई कुठेही दिसत नाही. मग काय, आता विचार करत असते की आरती आई कुठे गेली, ती मागे वळून पाहते, मग काय आई तिला कुठेही दिसत नाही. मग व्यंकी आणि आरती पुन्हा मागे जातात की आई कुठे राहिली असेल असा विचार त्यांच्या मनामध्ये येऊ लागलेला असतो. तर दुसरीकडे मात्र आता संतोष जो आहे ना तो फोनवर बोलत असतो आणि संतोष आता फोनवर सगळ्या इन्स्ट्रक्शन देत असतो आणि पुढच्या टप्प्याचे पैसे ना मी तुम्हाला पोहोचवतो असं देखील तो म्हणत असतो. पण इथे आता वीणा आलेली असते आणि वीणा त्याच्याकडे रागानं पाहत असते. वीणा जेव्हा त्याच्याकडे रागाने पाहते तेव्हा वीणाला तो म्हणतो काय गं, अशी काय बघतेस मारक्या म्हशीसारखी? त्यावर आता ती म्हणते की असंच बघायला लागणार आहे ना, तुमच्याकडे एवढा पैसा आला तरी कुठून हो, मला ते तरी सांगा पहिल्यांदा. इथे तर म्हणता की तुमच्याकडे पैसे नाही आहेत, मग आता पैसा 10 लाख रुपये आहेत माझ्याकडे मी साठवलेले, मी काय असाच बसलो आहे का? घराचं काम करायचं आहे, तुला स्वतःचा प्रशस्त किचन हवा आहे, मग त्यासाठी मी झटतो आहे आणि ते पैसे ना सगळे मी तिथे लावणार आहेत. आता पुढचा हप्ता आहे ना तर ते पैसे भरायचे आहेत आणि मग तेच पैसे मी तिथे लावणार आहे असं देखील म्हटलं जातं. अहो तुमच्याकडे इतके पैसे होते, मग जेव्हा आजी आजारी होत्या तेव्हा ते पैसे तुम्ही का नाही बाहेर काढले हो? असं तर तुम्ही म्हणता की तुमच्याकडे पैसे नाही आहेत, पण आता तुमच्याकडे तर इतके पैसे आहेत तरीसुद्धा तुम्ही ते बाहेर काढले नाहीत, नाही तर आजीच्या आजारपणाला दिले, असं का केलं हो तुम्ही? असे उलटसुलट प्रश्न ना आता विचारत असते. त्यावर वीणाला आता तो म्हणतो की अगं ए बाई, तू मला काय सांगतेस ग पैशांचं, सगळ्यांकडे पैसा आहे पण इथे ना माझ्याचकडे पैसा नाही आहे. त्या सिंचनाचे बाबा इतके पैसेवाले आहेत, त्यांच्याकडे सुद्धा पैसा आहे. राहिला प्रश्न भावनाचा, भावनाने त्या सिद्धूसोबत लग्न केलंय, त्यांच्याकडे सुद्धा अमाप पैसा आहे, तू विसरतेस का? म्हणूनच तर भावनाने त्या सिद्धूसोबत लग्न केले. राहिला प्रश्न जानू जयंतचा, तेही काही कमी श्रीमंत नाही आहे, तुला तर माहिती आहे त्याचा बिझनेस आहे. मग पैसे कोणाकडे नाही आहेत? माझ्याकडेच नाही आहेत, मीच असं भिकारी पडलोय. मग काय चुकलं गं माझं? मी जे काही कमवतो ना ते सगळं माझ्यासाठी कमवतो, माझ्या फ्युचरचा विचार करतो आणि तेच पैसे मी साठवतो आणि मग ते घराला खर्च करतोय. मलाही माझं घर मोठं प्रशस्त हवं आहे आणि त्याचसाठी मी हे सगळे पैसे जमवतोय आणि मी काही चुकीचं करतोय ना असं मला तरी वाटत नाही, असं देखील तो आता तावातावामध्ये बोलत असतो. आणि जेव्हा आता तो हे सगळं काही बोलतो तेव्हा मात्र हे सगळं ऐकूनच ना खूप जास्त राग जो आहे तो वीणाला येतो. वीणा म्हणत असते की तुम्हाला काय करायचं आहे ना ते करा, पण संतोषला ना जे काही तो करतोय ते एकदम परफेक्ट वाटत असतं. दुसरीकडे मात्र आरती आणि त्याचसोबत व्यंकी आता दोघंही जण मागे जातात आणि पाहतात तर काय, तिथे मात्र आता आरतीची आई जी आहे ती पडलेली असते रस्त्यावर आणि तिला सगळीजणं सावरत असतात. मग आता आरती विचार करते की आईला अचानक झालंय काय, आणि म्हणूनच ती आता धावत पळत आईकडे जाते, कारण रस्त्यावर असणाऱ्या लोकांनी आरतीच्या आईला उचलून घेतलेलं असतं आणि तिला सावरत असतात, तिच्यावर उपचार करत असतात. आणि त्याच वेळेला आता जेव्हा आरती जाऊन तिथं पाहते तेव्हा आरतीलाही धक्का बसतो. आरती विचार करते की हे सगळं कसं काय झालं, आणि म्हणूनच आरती जी आहे ती आता आईला लगेचच तिकडनं बाहेर घेऊन जाते. मग आता आरतीला कळत नसतं की आपल्या आईची अवस्था ही अशी कशी झाली आणि त्यामुळेच ना आता ती आईला पटकन घरी घेऊन जाते. दुसरीकडे अधिराज जो आहे तो आता बुकिंग करत असतो, कारण त्याला लवकरात लवकर बुकिंग करायचं असतं, तो फ्लाईटचं बुकिंग करत असतो. आणि त्याच वेळेला ना आता त्याला विचारायला मुद्दामूनच ना तिथे आलेली असते ती म्हणजे निलांबरी. निलांबरी म्हणते की काय करताय, हॉटेल बुकिंग करताय का नाही, फ्लाईट बुकिंग करतोय का, काय झालं? त्यांना ना स्वतःसोबत जास्तीत जास्त वेळ घालवायला हवा ना, यासाठी त्यांचं मी फ्लाईट बुकिंग करतोय. मग त्यावर निलांबरी चिडते. निलांबरी म्हणते, तुम्हाला काही कळतं का हो? तुम्ही कधी स्वतःचा इतका विचार केलाय का जितका भावाचा करताय? तुम्हाला काही कळतंय का की तुम्ही या सगळ्या गोष्टी करून किती चूक करताय ते? तुम्ही ना खरंच ना मूर्ख आहात. मला ना कधी कधी तुमचा इतका राग येतो ना, खरंच खूप राग येतो, पण मी व्यक्त होत नाही हो. काय करू, मला ना समजतच नाही. असं बोलून आता ती खूप जास्त भडकलेली असते आणि ती जेव्हा ना या सगळ्याबद्दल बोलत असते तेव्हा मात्र आता ती म्हणत असते की का करताय तुम्ही हे सगळं तुमच्या भावासाठी? मला एक गोष्ट सांगा, जेव्हा आपल्याला बाहेर जायचं होतं तेव्हा मी तुम्हाला म्हटलं होतं की आपणही जाऊया, पण तेव्हा तुम्ही या सगळ्यासाठी तयार झालात नाही. वर तुम्ही म्हणालात की आमच्याकडे अशी पद्धत नाही आहे बाहेर जायची, मग आता कशाला ह्यांना बाहेर पाठवतायत सांगा ना. मग आता चुकून आहे ना अधिराज बोलून जातो की इथे त्याला लांब ठेवायचं आहे, केस संदर्भात मला काम करायचं आहे. कसली केस, कशाबद्दल बोलताय तुम्ही, असे ते उलटसुलट प्रश्न विचारू लागते. पण संपतरावांनी आता अधिराजला सांगितलेलं असतं की तुझं तोंड तू उघडायचं नाही आहे, त्यामुळे तो आता चुकून बोलून गेलेला असतो. पण तो लगेच ना आता शांत होतो. मग काय, तो आता शांत झाल्याबरोबर निलांबरीला संशय येतो. निलांबरी म्हणते की तुम्ही कोणत्या केसबद्दल बोलताय, सांगताय का मला धड सांगा हा, मी तुम्हाला आधीच सांगते. आणि असं बोलून आता ती विचारू लागते. पण त्यावेळेला ना आता तिला काही उत्तरं जो अधिराज आहे तो देत नसतो, कारण अधिराजला संपतरावाने आधीच धमकावून ठेवलेलं असतं की जर तोंड उघडलंस ना तर लक्षात ठेव. मग काय, आता अधिराजला शांतच बसावं लागतं. पण निलांबरीला कळत असतं की काहीतरी गडबड आहे. मग काय, अधिराजला कळत नाही म्हणून तो रागारागानं तिकडनं निघून जातो. आणि जेव्हा तो आता तिकडनं निघून जातो ना तेव्हा मात्र आता निलांबरी विचार करते की नाही, काहीतरी गडबड आहे आणि गडबड काय आहे ना ती एकंदरीत आपल्याला शोधून काढायला हवी. कारण ह्यांना जेव्हा मी सांगते की आपण बाहेर जाऊया तेव्हा हे ऐकत नाही आहेत आणि ही लोकं मुद्दामून त्या भावना आणि सिद्धूला बाहेर पाठवतायत हे सुद्धा आता तिला कळून चुकलेलं असतं. पण नेमकं काय आहे यामागचं कारण ते खोदून खोदून तिला जाणून घ्यायचं असतं. पण या गोष्टी ना तिला आता कळत नसतात की काय घडतायत त्या, पण तरीसुद्धा ना ती या सगळ्याची पडताळणी करण्याचा विचार करत असते. पण अधिराजच्या त्या कोड्यात वागण्यामुळे तिला थोडा संशय आलेला असतो, पण तरीसुद्धा आता ती शांत असते. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं आरतीच्या आईला घरी आणलं जातं आणि त्याच वेळेला आता आरतीच्या आईला जेव्हा घरी आणलं जातं तेव्हा डॉक्टर चेकिंग करायला आलेले असतात आणि डॉक्टर जेव्हा आता चेक करत असतात ना तेव्हा मात्र आता डॉक्टर म्हणतात की मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं आहे की त्यांच्या छातीत ब्लॉकेज झालेले आहेत, लवकरात लवकर ऑपरेशन करून घ्या, पण तरीसुद्धा तुम्ही काही ऑपरेशन करून घ्यायला तयार नाही आहात. 7 ते 8 लाख रुपये खर्च येईल, लवकरात लवकर ऑपरेशन करून घ्या.
असं देखील आता म्हटलं गेलेलं असतं. मग काय, या सगळ्या गोष्टी ऐकूनच आता खूप मोठा धक्का जो आहे तो आरतीला बसतो, कारण आरतीकडे इतके पैसे कुठून येणार? बिचारी फुलं विकून ती पैसा कमवते आणि आता 7 ते 8 लाख रुपये कुठून आणायचे हा मोठा प्रश्न असतो. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं हरीश जो आहे तो त्याला बिझनेस करायचा याबद्दल तो आता लिहित असतो, पण नेमका कोणता बिझनेस करायचा, काय करायचं हे त्याचं ठरत असतं. मग आता त्याला सिंचना विचारायला येते की काय ठरलं आहे, कोणता बिझनेस करायचा. मग तो सांगतो की हो, माझं ठरलं आहे, मी असा विचार केला आहे की मी ना एक असा चांगला पेट्स म्हणजे प्राण्यांचा बिझनेस करतो, म्हणजे प्राणी सांभाळायचे आणि मग त्यांचे लाड करायचे, ते आपण शॉप टाकूया, असं काहीसं त्याचं ठरत असतं. पेट्सचं म्हणजे ॲनिमलचं त्याला ते करायचं असतं. पण या सगळ्याला सिंचना त्याला नकार देत असते. मग सिंचनाला तो म्हणतो की नाही, हे नाही चालणार आहे का, मग आपण दुसरं काहीसं चालू करूया. मग आता तो पुन्हा एकदा सजेस्ट करतो की आपण एक ग्रोसरी शॉप ओपन करूया. ग्रोसरी शॉप, अरे कितीतरी डिलिव्हरी आता ऑनलाईन घेतल्या जातात, कोण येणार आहे आपल्या ग्रोसरी शॉपमध्ये? कोणीही येणार नाही, लक्षात ठेव. मग अगं तसं नाही गं, आपण सगळं काही ऑनलाईन ठेवायचं, म्हणजे तिथे आपलाही फायदा आहे आणि त्यांचाही, आपण अशी अरेंजमेंट करूया, मग तर झालं, असं देखील तो तिला समजावून सांगत असतो. पण सिंचनाला ना त्या हरीशचं ऐकूनच घ्यायचं नसतं, त्याच्या कोणत्याही आयडियाज तिला पटतच नसतात. ती म्हणत असते की आधीच ते फर्निचरचं शॉप काढलं तेव्हा काय झालं, काहीच नाही ना, मग आता मी सांगते ना तसंच व्हायला पाहिजे, म्हणजे तुला बिझनेस करायचा आहे बरोबर, आणि त्यासाठी पैसे कुठून घेणार आहेस? बाबांकडनं. मग ते पैसे सगळं काही तू बाबांकडनं घेणार आहेस, मग जे काही बिझनेस स्टार्टअप करायचं आहे ना त्याची आयडियासुद्धा ना बाबांकडनं घे, म्हणजे कसं ते बरं पडेल, असं देखील आता म्हटलं जात असतं. मग काय, आता बिचाऱ्या हरीशला स्वतःचं असं काहीच करता येत नसतं, जे आता संपतराव सांगणार तेच ते करायचं, अशी सक्त ताकीद जी आहे ती आता दिलेली असते. आणि त्यामुळे आता हरीशचं त्या सिंचनासमोर सुद्धा काही चालत नसतं. शेवटी म्हणतात ना की आता घर जावई झालाय म्हटल्यावर त्यांच्या तालावर तर त्याला नाचावंच लागणार आहे. अगदी तसंच घडत असतं. प्रत्येक गोष्टीत आता त्याला सिंचनाचं ऐकावं लागत असतं. जरी त्याला स्वतःच्या मर्जीने बिझनेस करायचा असला तरीसुद्धा ती त्याला आता बिझनेसही स्वतःच्या मर्जीने करू देत नसते. जे काही तुला करायचंय ते बाबांच्याच मर्जीने करायचं, असं देखील तिनं आता ठणकावून असं सांगितलेलं असतं. त्यामुळे आता हरीशही शांत बसतो, हरीशकडे काहीच बोलायला उत्तर नसतं. तर सिंचना जी आहे ती बोलत असते की मी बाबांकडनं पैसे घेणार आहे बिझनेससाठी, तर बाबांच्या आयडियाने चालायचं, बाबा जे म्हणतील तोच बिझनेस टाकायचा, असं त्याचं ठरलेलं असतं. दुसरीकडे मात्र आता जयंतने जानूसाठी सूप बनवलेलं असतं आणि तो तो सूप घेऊन रूममध्ये आलेला असतो. जेव्हा तो सूप घेऊन रूममध्ये येतो तेव्हा तो जानूला म्हणतो की मला माहिती आहे तू माझ्यावर रागवलीस का काय माहीत नाही, पण तू इतकी माझ्यावर चिडलीस की तुला माझं तोंडही बघायचं नाही आहे, हेही मी समजतोय. पण जानू तुला काय झालंय, तू उपाशी आहेस, थोडं तरी खाऊन घे. वाटल्यास तुला जर माझ्या हातचं खायचं नसेल असं वाटत असेल की मीही यामध्ये काहीतरी मिक्स केलं आहे तर तसंही असू शकतं, मे बी तुझ्यासाठी मी बाहेरून ऑर्डरही करायला तयार आहे, पण बघ जर तुला हे खायचं असेल तर तू खा, असं देखील आता तो म्हणू लागतो. मग काय, आता तो हे सगळं काही बोलतो आणि आता तो बाहेर निघून जातो. आणि जेव्हा तो हे सगळं बोलून जेव्हा बाहेर निघून जातो ना, तेव्हा मात्र आता जानू तिथंच एकटी असते. तर तो लांबून हे सगळं काही पाहत असतो आणि जेव्हा लांबून हे सगळं तो पाहतो तेव्हा मात्र आता तिने एकच सूपचा जो चमचा आहे तो तोंडात घातलेला असतो आणि ते टेस्ट करून बघत असते. तिला थोडं बरं वाटत असतं आणि जयंत हे सगळं बाहेरून पाहत असतो. जयंतला हे बघून खूप बरं वाटत असतं की निदान जानूने हे सूप तरी आपल्या हातचं घेतले म्हणून तो थोडासा का होईना आता सुखावलेला असतो आणि त्यामुळेच आता त्यालाही बरं वाटतं आणि जानूने थोडं का होईना तो सूप प्यायला घेतलेला असतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.